प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मी पृथ्वीवर शांतता आणावयास आलो आहे असे समजू नका. मी शांतता आणावयास नव्हे तर तलवार चालवयास आलो आहे. कारण मुलगा व बाप, मुलगी व आई, सून व सासू यांच्यात फूट पाडण्यास मी आलो आहे. आणि मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होतील. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आदिम ख्रिस्त सभेत आपण बघू शकतो जे नवदीक्षित होते, पुष्कळ नवदीक्षित ख्रिस्ती बंधू आणि भगिनी हे आपल्या कुटुंबातून विलग्न झाले होते. कारण कुटुंब ख्रिस्ती धर्माविरुद्ध होतं. आणि आपण जर इतिहासाचे विश्लेषण कराल तर आपल्याला असं अनेक उदाहरण मिळेल. परंतु त्यांनी कुटुंबाचा द्वेष केला, कुटुंबाचा त्याग केला आणि ती परिस्थिती येशू भाकीत करतो. कुटुंबात फूट असेल, आई बाबा ख्रिस्ती, मुलं मुली अख्रिस्ती, सास अख्रिस्ती, सून ख्रिस्ती, म्हणजे त्या प्रकारचं विभाजन होईल ख्रिस्तामुळे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्ती मूल्यांवर मार्गक्रमण असताना करत असताना आपल्यावर सुद्धा अशा प्रकारची विलग्न भावा भावना आपल्याला सुद्धा अनुभवावं लागेल. कारण लोक हे संपूर्ण जग आपली थट्टा करेल, परंतु त्या परिस्थितीत सुद्धा आपल्या ख्रिस्ती मूल्यांवर ठाम राहून, दृढ राहून आपण एक उत्तम साक्ष देऊ शकतो का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.